संस्कार आणि स्वाभिमानाचं प्रतीक असलेल्या देशातील गड किल्ल्यांना भेट देण्याचं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये आवाहन. मराठा साम्राज्याच्या किल्ल्यांचा केला गौरव. विकसित भारताकडे वाटचाल करत असताना वस्त्रोद्योग क्षेत्र देशाची नवी ताकद बनत आहे असं सांगत पंतप्रधानांनी मांडली पैठणमधल्या कविता धवले यांची यशोगाथा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तामिळनाडू दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तिरुचिरापल्लीमध्ये गंगाईकोंडा चोलापुरम मंदिरात एका सार्वजनिक कार्यक्रमात होणार सहभागी. अमेरिकेतील संस्थेनं केलेल्या जागतिक सर्वेक्षणानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी 75% मान्यतेसह ठरले जगातील लोकशाही देशातील सर्वात लोकप्रिय नेते. भारताच्या शेजारील राष्ट्रांमुळे निर्माण झालेल्या भूराजकीय स्थितीमुळे अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानांबाबत कायम सजग राहण्याची गरज केंद्रीय गृहमंत्र्यांकडून अधोरेखित. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र 26,34,000 लाभार्थ्यांचे लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित. चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यांवर कारवाई करणार महिला बालविकास मंत्री. 3 दिवसांच्या संघर्षानंतर थायलंड आणि कंबोडिया यांच्यात संघर्ष विरामावर चर्चा करण्यास सहमती. संघर्षाच्या परिस्थितीकडे भारताची बारकाईने नजर. पुण्यातील उच्चभ्रू खराडी परिसरात रेव्ह पार्टीवर पोलिसांचे छापे, 7 जण ताब्यात, अंमली पदार्थ जप्त. उत्तराखंडमध्ये हरिद्वारमधील मनसादेवी मंदिर परिसरात झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू, 35हून अधिक जण जखमी. फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात अटीतटीची लढत. आणि मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं स्वागत.